shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा जानेवारीला आलेली आहेत भोगी. या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमासुद्धा आलेली आहेत. या शाकंभरी पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असे म्हटले जाते आणि भोगी हा सण मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर साजरा केला जातो. असे मानले जाते की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, अडचणी ह्या दूर होतात. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस इतका शुभ मानला जातो की या दिवशी स्वर्गाचे दारे उघडतात. म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिक फलदायी ठरत असतात आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आपल्या शास्त्रामध्ये काही झाडे दैवी आणि चमत्कारी मानली जातात. एकीकडे विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन झाडे आणि वनस्पतींशिवाय शक्य नाही, तर दुसरीकडे शास्त्रात असं सुद्धा सांगितलं जातं की काही झाडे दैवी आणि चमत्कारी आहेत. या झाडांची पूजा केल्याने आपल्याला त्या दैवी शक्तीचा खूप मोठा लाभ हा मिळत असतो. विशेष तिथीवरती या झाडांची पूजा केल्याने श्रीमंतीचे योग हे जुळून येतात. तसेच ही झाडे आपल्या घराच्या परिसरामध्ये लावल्याने कोणत्याही नकारात्मक शक्तींचा किंवा अशुभ शक्तींचा प्रभाव हा आपल्या घरावर किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांवर पडत नाही. जर भोगीच्या दिवशी आपण या झाडाला स्पर्श केला तर आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, कर्म हे नष्ट होतील. तसेच आपल्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, त्या शत्रूचा आपल्याला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुप्तवार करत असेल, शत्रूचं तुम्हाला नाव माहीत असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत नसेल, तर असा शत्रू त्रास, शत्रुपीडा दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो.
तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रयत्न कष्ट करूनही तुमची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर या झाडाला स्पर्श करून या झाडाची पूजा केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तसेच घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतील, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर आपल्याला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच सोमवारी भोगी आहे, तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं अंघोळीचं पाणी काढायचं आहे. या अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद तसेच तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. असं स्नान केल्याने आपल्यामधील नकारात्मकता, वाईट भोग हे नष्ट होतात. यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची पूजा ही आपल्याला करून घ्यायची आहे. या दिवशी जेव्हा आपण देवांची पूजा करणार आहे त्यावेळी आपल्याला आपण देवांना जे स्नान घालतो तर त्या स्नान घालण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकून देवांना स्नान घालायचं आहे. यानंतरनं एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला हळद, कुंकू त्याचबरोबर थोडेसे पांढरे तीळ टाकून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये खूप चांगले सकारात्मक बदल हे घडून येत असतात. सूर्यदेवाची कृपा ही आपल्यावरती नेहमी राहते. आपल्या कुंडलीतील अनेक दोष जे आहेत तर ते दूर होतात. म्हणून सूर्याला आपल्याला जल हे अवश्य द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. भोगीचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. योगायोगाने भोगीच्या दिवशी पौष पौर्णिमा सुद्धा आलेली आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय अवश्य करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद आणि कुंकू टाकायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतरनं हे पाणी घेऊन तुम्हाला जायचं आहे लाजाळूच्या झाडापाशी. आता लाजाळूचं झाड हे सर्वांनाच माहीत आहे. बऱ्याच जणांच्या घरी हे झाड देखील लावलेलं आपल्याला बघायला मिळतं. या झाडाच्या पानांना स्पर्श केला म्हणजे हात लावला तर ती पाने आपोआप मिटायला सुरुवात होते आणि म्हणून तिला लाजाळू असं म्हटलं जातं. आता या लाजाळूच्या झाडामध्ये वरून खाली मिटणारी पाने आणि खालून वर मिटणारी पाने असा प्रकार आपल्याला बघायला मिळतो आणि त्यावरूनच लाजाळूचे महत्त्व कमी जास्त होत असते. हे सर्व असले तरी लाजाळूच्या झाडामध्ये प्रचंड दैवी शक्ती आहे. ज्या घरामध्ये लाजाळूचे झाड असते तेथे कधीच अशुभ शक्ती ही प्रवेश करत नाही. vastushasraनुसार लक्ष्मी प्राप्तीसाठी लाजाळूचे पाने किंवा लाजाळूचं झाड हे अत्यंत शुभ मानलं जातं.
या लाजाळूच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास आहे आणि म्हणून आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी हे जल या लाजाळूच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला एकदा स्पर्श या झाडाला करायचा आहे. यानंतरनं आपल्याला त्या झाडाचं एक पान हे तोडून आणायचं आहे. यानंतरनं हे पान आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या पानाची पूजा करायची आहे आणि यानंतर ते आपल्याला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जर हे पान आपण या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवले तर घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तसेच जेव्हा तुम्ही या झाडाला स्पर्श करणार आहे तेव्हा तुमच्या मनातील इच्छा ही तुम्ही अवश्य व्यक्त करा. या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर ती शंभर टक्के पूर्ण होते असं देखील म्हटलं जातं. आता जर तुमच्या घरी हे लाजाळूचं झाड नसेल आणि शेजारच्यांच्या घरी असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर पुढचं झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. शाकंभरी पौर्णिमा ही सोमवारी आलेली आहे, यामुळे या सोमवारचं महत्त्व हे खूप अधिकच वाढलेलं आहे. आपल्याला या दिवशी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतरनं एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला बेलवृक्षापाशी जायचं आहे. तिथे जाऊन सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि हे जल तुम्हाला बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतर या बेलाच्या झाडाखाली बसून आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या भोगीच्या दिवशी या दोन झाडांची पूजा करून हा उपाय करायचा आहे. आता जर तुमच्या घराजवळ एकच झाड असेल तर तुम्ही एकाच झाडाची पूजा करावी आणि जर दोन्ही झाडं अगदी तुमच्या जवळ आहे तर तुम्ही दोन्ही झाडांची पूजा या भोगीच्या दिवशी करू शकता. यामुळे नक्कीच आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, शत्रुत्रास हा नष्ट होऊन सात पिढ्यांचा दारिद्र्य संपेल आणि मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.